नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण गहू पेरलेला आहे. तर गहू पेरल्याच्या नंतर असं नांगरायचं असतं. हे बघा, हे नांगरले ट्रॅक्टरने, छोटा भाऊ माझा नांगरतोय. आणि नंतर मग पाणी भरायचं, कारण की आता आता आपण गहू टाकला आहे ना, तर मग ते नांगरल्याच्या नंतर मग ते जमिनीखाली आता ते गहू जातो आहे आणि नंतर पाणी भरल्याच्या नंतर तो 3 दिवसाच्या नंतर हा गहू मग त्याला अंकुर फुटतात. आणि शक्यतो गहू आहे ना नोव्हेंबर डिसेंबरमध्येच लावतात, कारण की थंडी पडते ना, तर जेवढी जास्त चांगली थंडी पडेल तसा गहू चांगला मस्त येणार. आता हा नोव्हेंबर आहे ना लास्ट, मग आता गहू पेरला म्हणजे डिसेंबरमध्ये चांगली थंडी पडेल, मग थंडीतून छान असं गहू येईल. कापूस काढायचं आहे ह्याच्यामध्ये, हेच आहे तर मला वाटतं चवळी ह्या कापसाच्या शेतात आहे, ही चवळी काढायची. कापूस बघा किती छान आहे. कापूस हा, ही काढायची चवळी, भरपूर चवळी इथून तिथून. आता ही सगळी चवळी काढायची. हा बघा, गहू पेरल्याच्या नंतर आता हे नांगरतायत. वर खाली जमीन करायची, गहू बरोबर जमिनीच्या खाली जातो मग. आता ह्याला वाफे पण पाडणार. पक्षी बघा आंब्याच्या झाडावर.
महिना आहेत. वाफे पाडल्यानंतर आपल्याला पाणी भरायला सोपं जातं. मग वावर असं बांधून घेणार, मग त्याच्यामध्ये पाणी सोडणार. अजून इकडे खत टाकायचं का चालू आहे यांचं. खत टाकणार आणि हे गहू पेरणार.
खाली टाकले आता ह्या राहिले.
हं?
हे राहिले.
गहू आहे हा, गहू पेरायचा आपल्याला.
ते टाकलं खाली. त्या टाकीपर्यंत खत टाकलं.
इकडे इकडे पेरून झालाय,
इकडे झाले गहू. झाले गहू टाकून.
इकडे झालाय टाकून, आता इकडे टाकणार आहे.
त्या पाडग्यामध्ये ते पाच सात पाडगे.
आता हे पण आलेले आहेत, एक चौघ जण आहे, ते पण आलेत आता.
गहू टाकायला.
राजू मामा.
किती घेतले का दिवस? हा?
ए खंडू, चला तर मैत्रिणींनो धन्यवाद. सबस्क्रायबर करा. धन्यवाद.